केगाव येथील एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयात आविष्कार two K twenty three college level प्रकल्प महोत्सव उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी नागेश पाथरूट आणि शशी चौगुले तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Ravindra Vyavahare, doctor Shekhar Jagde, doctor Dattatray Gandhamal, doctor Vijay Biradar, doctor Pradeep Tapkire, doctor Vinod Kharat तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील शाखापुरे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आविष्कार टू के ट्वेंटी थ्री या कॉलेज लेव्हल इव्हेंटमध्ये प्रोजेक्ट आयडिया, पोस्टर व मॉडेल या माध्यमातून सादर केली. या स्पर्धेत एकूण पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अशा प्रकल्प महोत्सवातून विद्यार्थ्यांची कल्पकशक्ती व व्यक्तिमत्व विकास विकसित होत असतो. कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक सुनील शाखापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जनरल सेक्रेटरी सागर करमल, कोमल अवताडे, विश्वजित माळी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून नागेश पाथरूट, शशी चौगुले यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिकेत कांबळे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.